नमस्कार, Anjali Special चॅनलमध्ये मी अंजली सर्व मैत्रिणींचे स्वागत करते. आज मी तुम्हाला बोटनेक कटोरी ब्लाऊजची कटिंग दाखवणार आहे, पेपर कटिंग, तर एकदम सोप्या पद्धतीने. या ठिकाणी बघा, आता आपण पेपर कटिंग करणार आहे. पूर्ण उंची 13.5, छाती 36 आहे, पुढील गळा 4.5, मागील गळा 3.5 आहे. बाही उंची 4.5 ते 5 इंच घ्यायची, शोल्डर 15 आहे. एकदम सोप्या पद्धतीने तुम्हाला पेपर कटिंग दाखवणार आहे बोटनेक कटोरी ब्लाऊजची. या ठिकाणी आता आपण मागील भाग तयार करून घेऊ. त्यासाठी आपल्याला मागील उंचीमध्ये अर्धा इंच जास्त घ्यायचे. पूर्ण उंची 13.5 आहे तर आपण अर्धा इंच जास्त घेतली, 14 घेतलेली आहे. या ठिकाणी शोल्डरसाठी आपल्याला वरच्या साईडला लाईन मारून घ्यायची. शोल्डर 7.5 घेतली, मोंढा उंची 7.5 इंच, छातीचा चौथा भाग 36 छातीसाठी 9 आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन, 1.5 ते 2 इंच तुम्ही या ठिकाणी घेऊ शकतात. जेवढी आपली घडी 10.5 आलेली आहे तर कमरेला पण 10.5 घ्यायची आणि साईडला लाईन मारून घ्यायची. त्यानंतर गळा रुंदी, गळा रुंदीच्या पहिले आपल्याला मागच्या भागाला वरच्या साईडनी शोल्डरला 1 इंच जास्त घ्यायचे. बऱ्याच महिलांचा बंद गळ्याचा किंवा कॉलरचा ब्लाऊज असतो, बोटनेकचा असतो, तर ते मागच्या साईडला खेचला जातो, टाईट होतो, तर त्यासाठी तसं होऊ नये म्हणून आपण 1 इंच जास्त घ्यायचे. तर हे प्रत्येक ब्लाऊजलाच आपण 1 इंच घेतो असं नाही. तर या ठिकाणी बघा, आपण गळा रुंदी 4.75 इंच घेतो, म्हणजे आपली तयार शोल्डर पट्टी 2.25 होणार आहे. आता बॉक्स करून घ्यायचा. वरच्या साईडने सुद्धा आपल्याला या ठिकाणी लाईन मारून घ्यायची आणि उतार द्यायचा मोंढ्याकडे. बोटनेकचा आकार आपण म्हणजे जेवढा आपली गळा उंची घेतलेली आहे, मागीलसाठी आपण 3.5 घेतली. त्यानंतर आपल्याला कमरेला पट्टी 4 इंचाची 4.5 इंचाची ठेवून राहिलेला जो भाग असतो या ठिकाणी आपण बिंदूचा आकार देणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही चौकोनी, बदाम आकार असे वेगवेगळ्या या ठिकाणी त्याच्या खालच्या साईडला बोटनेकचा गळा घेतला तो सोडून खालच्या साईडला आपण असा आकार देऊ शकतो. आता मागील मुंड्याचा आकार देण्यासाठी या ठिकाणी बघा अर्धा इंचावरती पॉइंट घेऊन मागील मुंड्याचा आकार देऊन घेते.
त्याचबरोबर आपल्याला मागचा टक्स, कमरेचा टक्स हा गळ्याच्या खाली घेतला 4 ते 4.5 इंचाचा, कमरेच्या साईडला अर्धा इंच वरती घेऊन असं गोलाई देऊन घ्यायची. आता आपण हा मागील भाग आता जो मार्किंग केलाय तो कट करून घेऊया. आता आपण हा जो गळ्याच्या साईडला जो वाढवलेला आहे वरती शोल्डरला, फक्त आपले बघा शोल्डरला तिथून आपण 1 इंच जास्त झालेला आहे आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचा. या ठिकाणचा आकार तुम्ही वेगवेगळा देऊ शकतात. जे कोणी नवीन आहेत, आतापर्यंत सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटली, वेगवेगळी पेपर कटिंग. तर हा मागील भाग तयार आहे. आता आपण पुढील कटिंग करण्यासाठी आधी एक लाईन मारून घ्यायची पेपरवरती आणि ही मागील कटिंग ठेवून आपल्याला जे आपण वरती वाढवलेलं आहे तर ती अशी दुमडून घ्यायचा पेपर किंवा तेवढा भाग सोडून आता आपल्याला पुढील उंचीमध्ये पूर्ण उंचीमध्ये 1 इंच घ्यायचं पुढील भागासाठी. तर खालच्या साईडला अर्धा इंच वाढलेले आहे आणि आता आपल्याला साईडनी मोंढ्याचा आकार पूर्ण आखून घ्यायचा शोल्डरच्या तिथून मोंढ्यापासून कमरेला या पद्धतीने. त्यानंतर खालच्या साईडला आपल्याला अर्धा इंच जास्त घ्यायचे आहे, म्हणजे पुढील उंचीमध्ये आपण 13.5 प्लस 1 इंच म्हणजे 14.5 झालेले आहे बघा. परत खालच्या साईडला अशी सरळ लाईन मारून घ्यायची. त्यानंतर या पूर्ण उंचीमध्ये बघा आपण मोंढ्याचा आकार देण्यासाठी बॉक्स तयार करून घ्यायचा. 0.75 इंच आतल्या साईडला शोल्डरला तिरकस लाईन अशी जोडून घ्यायची. ज्यावेळेस आपण शोल्डर गळा उंची जास्त कमी असते त्यावेळेस या ठिकाणी बघा आतल्या साईडला मोंढ्याचा आकार घेतो अर्धा इंचावरती. मोंढ्याचा आकार देऊन घ्यायचा. तिरकस अशी लाईन मारून घ्यायची गळा रुंदीच्या ठिकाणी शोल्डरला. परत आपल्याला पुढील गळा बघा 4.5 इंचावरती घेतलेला आहे बॉक्स तयार करून. पुढील गळा असा या पद्धतीने जसं बोटनेक आपण मागच्या साईडला घेतला तसंच पुढच्या साईडला आकार देऊन घ्यायचा. इथून आपल्याला खाली 3 म्हणजे 7.5 इंच पूर्ण गळा उंची समोरील असेल. जो राहिलेला भाग आहे या ठिकाणी 2.5 इंचावरती एक लाईन मारून घेतली. या ठिकाणी तुम्ही वेगवेगळा आकार देऊ शकतात. मी या ठिकाणी बिंदू टाईपमध्ये आकार देऊन घेते. या ठिकाणी चौकोनी सुद्धा आपण आकार देऊन घेतला आणि या पद्धतीने तर आपल्याला कटोरीचं माप टाकायला सोपं जातं. आता क्रॉस पट्टी या ठिकाणावरून बघा 3 इंच, कमरेच्या साईडला 2 इंच, निम्म्यापर्यंत सरळ येऊन तिरकस अशी जोडून क्रॉसपट्टी तयार केली. मध्यावरती पॉइंट घेतला. 10.5ची घडी आहे तर 5.25 वरती पॉइंट घेऊन वरती 2.5 इंच लाईन मारली. आतील मोंढ्यापासून 2.5 ते 2.75 इंच पॉइंट घ्यायचा आणि कटोरीचा आकार देऊन घ्यायचा या ठिकाणावरून. तर कटोरीचा आकार आपला बघा नेहमीच्या ब्लाऊज सारखाच आलेला आहे. एकदम सोप्या पद्धतीने आता हा कट करून घेऊया. बाकीची कटिंग करतो त्याचप्रमाणे या ठिकाणी पण बघा आतील मोंढ्याचा कट केला, उतार शोल्डरला कट करून घेतला आणि हा गळा. आता ही क्रॉसपट्टी कट करून घेऊ. आता हा जो बिंदू आकार केलेला आहे तो पण कट करायचा. या ठिकाणी तुम्ही चौकोनी घेतला तरी खूप छान दिसतो. तर दोन्ही प्रकारचे मी तुम्हाला कटिंग आणि शिलाई दाखवणार आहे. तर या व्हिडिओमध्ये फक्त आपल्याला ही कटिंग पाहणार. आता आपल्याला कटोरी वाढवायची आहे. तर या ठिकाणी कटोरी वाढवताना मूळ कटोरी आधी आखून घ्यायची. या ठिकाणी आपण एक्स्ट्राचे कुठेच मूळ कटोरी आखून घेतो पहिले आणि नंतर वाढवतो. वाढवताना इथं थोडासा आपण बदल करतो, तर बाकीच्या कटोरीमध्ये आपण वाढवत नाही. गळ्याच्या साईडला या ठिकाणी 1.5 इंच वाढवतो, या साईडला 1 इंच वाढवतो. गळ्याच्या साईडला आपण कधीच वाढवत नाही, पण या ठिकाणी मी 0.25 इंचापेक्षा थोडंसं जास्त घेतलेलं आहे. याचा मध्य तर आपली कटोरी 8.5 आलेली आहे, त्याचा मध्य घेतला. टक्स उंची 1.5 इंच खालच्या साईडला वाढवून घेतली. साईडनी बघा कटोरी पण अशा पद्धतीने वाढवायची.
आता ही कटोरी कट करून घेऊया. जसा आकार दिलेला आहे त्याचप्रमाणे आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. आता टक्स अंतर या ठिकाणी बघा, जो टक्स आपण घेतलेला आहे या ठिकाणाहून 1.25 इंच दोन्ही साईडनी घ्यायचं. टक्स उंची 2.5 इंच असली पाहिजे याची काळजी घ्यायची, याच्यापेक्षा जास्त नको. आता कटोरीला आपल्याला बघा या साईडनी 3.25 इंच, या साईडनी 3.25 इंच. आपली कटोरी एकदम परफेक्ट झालेली आहे. आता बाही कटिंग, बाही उंची आपण या ठिकाणी 5 इंच आणि प्लस अर्धा इंच घेतली, म्हणजे 5.5 बाही उंची घेतली. शिलाई मार्जिन आपण अर्धा इंच घेतलेली आहे. बाही घडी छातीचा चौथा भाग डबल पेपर अशी घडी घालून घेतलेली आहे. आता बाही खोली 3 इंच घेतली, आतल्या साईडला 1.5 इंच एक लाईन मारून घेतली. त्यानंतर राहिलेल्या भागाचे 2 भाग करायचे, 7.5 तर 3.75 वरती आपण पॉइंट घेणार. या ठिकाणी पण आपण बॉक्स तयार करून घेतो. मागील मुंड्याचा आकार पुढील मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा. दंडघेराला अर्धा इंच आतमध्ये घेऊन अशी लाईन मारून घ्यायची. आता ही बाही कट करून घेणार. सर्वप्रथम आपण मागील मुंड्याचा आकार कट करून घ्यायचा. या ठिकाणी पण आपण एक्स्ट्राचा पेपर जशी मार्किंग केली त्याचप्रमाणे आपण कटिंग करतो. अशा पद्धतीने आपण बोटनेक कटोरी ब्लाऊजची पेपर कटिंग पाहिली. तर तुम्हाला ही पेपर कटिंग कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आणखीन तुम्हाला कोणत्या प्रकारची पेपर कटिंग पाहायची आहे तर तुम्ही मला कमेंट करून नक्की विचारा. अशाच वेगवेगळ्या पद्धतीचे तुम्हाला पेपर कटिंग दाखवली जाईल. तर आजची पेपर कटिंग कशी तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्व मैत्रिणींचे धन्यवाद.